दहावीचा निकाल लागला. ही मुलगी विद्यालयामध्ये पहिलीसुद्धा आली, परंतु तिचा मृत्यू झालेला आहे आणि तिचा मृत्यू केवळ गावगुंडांमुळे झालेला आहे. एक अतिशय गरीब कुटुंबातील हुशार मुलीला गावगुंडांनी आत्महत्येस भाग पाडले होते. मात्र 4 आरोपींपैकी केवळ एका आरोपीला अटक झालेली आहे. दहावीच्या निकालानंतर पीडित मुलगी शाळेत पहिली आली. मंगळवारी पीडितेचा निकाल पाहून तिच्या आईने अक्षरशः हंबरडा फोडला. 15 वर्षीय मयत मुलगी दहावीत शिकत होती. बारामतीमधील त्या गावातील आरोपी विशाल दत्तात्रय गावडे आपले साथीदार प्रवीण नामदेव गावडे, शुभम सतीश गावडे, सुनील हनुमंत खोमने हे गेल्या अनेक महिन्यापासून मयत मुलीचा पाठलाग करून तिला मानसिक त्रास देत होते. माझ्याशी नाही बोलली तर तुझ्या घरच्यांना खल्लास करून टाकेन अशी धमकी आरोपी पीडितेला देत होते. चारही आरोपी शस्त्र दाखवून मयत मुलीच्या मनात दहशत निर्माण करत होते. आरोपीने 7 एप्रिलला तू माझ्याशी गावच्या यात्रेच्या आधी लग्न केले नाही तर तुझ्या आईवडिलांना जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिल्याने ही मुलगी भयभीत झाली होती. आरोपीच्या त्रासाला कंटाळून तिने घरी गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. तिचं नाव अंकिता शेखर कडाळे असं होतं. तर संपूर्ण बारामतीमधून हळहळ व्यक्त केली जात आहे. तर त्या गावगुंडांना फाशीही झालीच पाहिजे अशा संतप्त प्रतिक्रिया बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत.